नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण पुडाची करंजी आणि सारण करणार आहोत, तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूयात. सारण करण्यासाठी 2 वाटी खोबरं घेतलेले खिसून, 1 वाटी रवा, 1 वाटी पिठी साखर, आवडीनुसार ड्रायफ्रूट, 2 टेबलस्पून खसखस आणि 1 टीस्पून विलायची. करंजीचे जे आवरण तयार करणार आहोत त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. रवा 1 वाटी आणि मैदा 1 वाटी. आता करंजीचं जे आवरण असतं ना ते आपण बनवून घेणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण रवा टाकून घेऊयात अगोदर, मैदा, 1 टीस्पून मीठ, हे छान मिक्स करून घ्यायचं सर्व व्यवस्थित. 3 टेबलस्पून तूप आपण कडकडीत गरम केलेलं आहे ते याच्यावरती आपण टाकून घेऊयात. आता हे चमच्याने आपण सर्व मिक्स करून घेऊयात अगोदर. कडकडीत तूप किंवा तेल टाकलं ना की मग ते करंजी खूप छान खुसखुशीत होती. आता आपण हाताने व्यवस्थित त्याला चोळून घेऊयात तूप सर्व. ही प्रोसेस फार महत्त्वाची आहे बरं का, त्याच्यामुळं मग काय होतं करंजी आपली एकदम खुसखुशीत होते. हे सर्व तूप आपण रवा आणि मैद्याला चोळून घेणार आहोत. याला असं रवाळ टेक्स्चर आलं पाहिजे. दिवाळीचे पदार्थ सर्व करायला सोपे असतात, पण कसं आहे थोड्याशा आपण लक्ष देऊन केलं नाही व्यवस्थित तर सर्व पदार्थ छान होतात. पहा असं त्याला आहे ना रवाळ टेक्स्चर आले पहा. आणि अशी जर मूठ बांधली ते असं झालं पाहिजे, तेव्हा ते पीठ परफेक्ट झालं असं समजायचं. आता याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याचा गोळा बनवून घ्यायचा. अगदी थोडं थोडंसं टाकायचं, एकदम टाकायचं नाही याच्यात. रवा आहे ना तो सुद्धा फुगणार, परत ते पीठ घट्ट होईल, त्याच्यामुळं अगोदरच जास्त घट्ट मळायचं नाही, त्याच्यामुळं खूप छान मळलं पण जातं हे. आता हे आपण असंच अर्धा तास भिजत ठेवूयात आणि आता आपण सारण तयार करायला घेऊयात. अगोदर आपण खसखस भाजून घेऊयात. खसखस भाजत आली की त्याच्यातच आपण खोबरं टाकून घेऊ. अगोदर छोटा मोठा गॅस करत आपण खोबरं परतून घेऊयात. आता गॅस मंद करू आणि त्याच्यानंतर खरपूस असं खोबरं भाजून घेऊयात. तांबूस रंगावरती खोबरं चांगलं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. खोबरं छान तांबूस रंगावरती परतून झालेलं आहे, यात आपण काढून घेऊ.
ड्रायफ्रूट परतून घेऊयात. ड्रायफ्रूट परतताना थोडंसं तूप टाकून घेऊयात. क्रंची खुसखुशीत असे परतले जातात. ड्रायफ्रूटसुद्धा छान असे परतून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊयात. याच्यामध्ये तूप टाकून घेऊयात 1 टेबलस्पून, रवा टाकून घेऊ. गॅस फुल असेल ना त्यावेळेस सतत हलवत राहायचा रवा, म्हणजे खाली लागणार नाही. थोडासा परतत आला की नंतर मग मंद गॅस करायचा. रवा छान तांबूस रंगावरती भाजलेला आहे, तो आता आपण काढून घेऊयात. हे पहा, मिश्रण छान थंड झालेलं आहे. आता आपण विलायची टाकून घेऊयात. याच्यात आता आपण पिठी साखर टाकून घेऊ. तुम्हाला जर सारण जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून पिठी साखर टाकू शकता. जास्त गोड नको असेल तर आपण टाकलेलं अगोदर प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण साठा बनवून घेऊयात. त्याच्यासाठी मी तूप घेत आहे. 3 टेबलस्पून आपण तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर टाकून घेऊ. असं फेटून घ्यायचं आहे छान, त्याच्यामुळं मग करंजीला लेअरसुद्धा छान येतात. अर्धा तास झालेला आहे, पीठ पण छान भिजले. छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण हे लाटून घेऊयात पातळ. आपले सर्व लाट्या छान पातळ अशा लाटून झालेल्या आहेत. लाटताना जर चिटकत असतील तर थोडासा मैदा टाकून लाटली तरी पण चालेल. पहिली लाटी घेऊयात आपण. आता या सर्व लाट्यांची आपण घट्ट अशी गुंडाळी करून घेऊयात, एकदम घट्ट अशी करायची. असे आपण त्याचे तुकडे करून घेऊयात. मस्त असे त्याला लेअर आलेले आहेत पहा. आणि लेअरचा जो भाग आहे ना तो असा साईडला करून थोड्याशा तिरक्या अशा प्रेस करून नंतर मग हलक्या हाताने आपण लाटी लाटून घेऊ. याच्या किनारीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे मग छान असे चिटकतात, नाहीतर याच्यावर असं तेल टाकत राहायचं, म्हणजे मग त्याला लेअर सुटतात.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.